Pachora तालुक्यातील आंबेवडगावपासून जवळ असलेल्या कोकडी तांडा गावातील शेतमजुरी करणाऱ्या दोन मजुरांवर गावालगत शेत शिवारात बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. सदर हल्ल्यात दोन इसमांना गंभीर जखमी केल्याची घटना आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजच्या सुमारास घडली असून कोकडी तांडा येथील गावाजवळील शेत शिवारात मजुरीस गेलेल्या सरदार राजमल चव्हाण वय तीस व भिवसिंग मांगो चव्हाण वय पन्नास या दोघांवर बिबट्याने अचानक हल्ला चढवत त्यांना गंभीर जखमी केले आहे. जखमी दोघांनाही ग्रामस्थांच्या मदतीने तात्काळ पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दोघांवर पाचोरा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आल्याची माहिती देखील प्राप्त झाली आहे. सदर घटनेची माहिती वन विभागास देण्यात आल्याने घटनास्थळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाव घेतली असल्याची माहिती देखील या ठिकाणी प्राप्त झाली असून सदर पाचोरा तालुक्यातील विविध ठिकाणी बिबट्याचा वावर असल्याच्या बातम्या येत असताना देखील वन विभाग या बिबट्यास जेरबंद करण्यात असक्षम ठरत असून वन विभागाच्या वतीने कर्तव्यात कसूर करत असल्याचे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने वर्तवण्यात आले आहे.